गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू, आम्ही गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू. अहो चला चला भारूड झालं सुरू, या या भारूड झालं सुरू, अहो या या भारूड झालं सुरू.
चला चला भारूड झालं सुरू, या या भारूड झालं सुरू, अहो या या भारूड झालं सुरू.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो रे हो हो. सुंदर अशा भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. शांततेचं सहकार्य भरपूर आहे. गावचं कौतुक करावं तेवढं थोडं, समाज भरपूर बसलेला आहे. शिरशा यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला भारुडाचा कार्यक्रम आहे.
हॉल हॉल
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जो जय संध्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलमतिया प्रकाशु मने निवृत्ती दासू अवदारी जे. आम्ही गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू, अहो आम्ही गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू. अहो चला चला भारूड झालं सुरू, चला चला भारूड झालं सुरू, अहो या या भारूड झालं सुरू.
चला चला भारूड झालं सुरू, चला चला भारुड झालं सुरू, चला चला भारुड झालं सुरू.
गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू, आम्ही गणाला वंदन करू आम्ही बारा गाव फिरू. अहो चला चला भारुड झालं सुरू, या या भारुड झालं सुरू, अहो या या भारुड झालं सुरू.
चला चला भारुड झालं सुरू, या या भारुड झालं सुरू, अहो या या भारुड झालं सुरू.
नमन माझ्या गुरुराया महाराज दत्तात्रया, अवधूत तुझी मूर्ती माझ्या जीवीची विश्रांती, माझ्या जीवीचे सहा खडे कोण पूर्वील माझे कोडे, धन्यानुसयाची ये सुता कामने पाव दैवता. या या गावात पाऊल माझ पडलंय वो, अचक नळी गावामध्ये पाऊल माझ पडलं पडलं पडलं, मन माझ गणावर झडल, मन माझ गणावर झडल, मन माझ गणावर,
मन माझ गणावरी चढलं हो, मन माझ गणावरी चढलं हो, मन माझ गणावरी चढलं.
तुमच्या गावात पाऊल माझ पडलंय हो, गावात पाऊल माझ पडलं पडलं पडलं, मन माझ मन माझ भारुडावर झडल, मन माझ भारुडावर झडल, मन माझ भारुडावर झडल.
मन माझ भारुडावर चढलं हो, मन माझ भारुडावर चढलं हो, मन माझ भारुडावर चढलं.
आवो जोहार माय बाप जोहार, मी जनार्दनाचा दास, संताच्या पायाची पायदार, नित्य वागिवतो की जी मायबाप, नामा चांगा ओटेश्वर, सज्जन मिरावडे फार, काय सांगू त्यांचे उपकार, निराकाराचा तो आकार केला की जी मायबाप, आणि काही संत अनुभवे, काय वर्णू त्यांची पदवी, पुराण वर्णती कवी, व्यासासारखे की जी मायबाप, काय वर्णू या संताची थोरी, मज तारिले या संसारी, एका जनार्दनी विनंती करी, वारी पंढरीची हो मायबाप. पण कसा आहे मायबापानो, वारी बी तसा तशी असावी, वारकरी बी तसा असावा. नाही झाले काय, महिन्याला वारकरी सकाळी घरी, दुपारी पंढरी, संध्याकाळी अजून घरी, संपली वारी आणि पाऊस आता आला देशावरी. आता हंगाम सोडून पाऊस पडायला लागलाय, आता पावसाची गरज आहे सध्या, आता यायला पाहिजे. म्हणून ऐका दादानू झार, ऐका दादानू, ऐका दादानू झार, ऐका दादानू,
हो ऐका दादानू दार ऐका दादानू, ऐका दादानू दार ऐका दादानू,
ऐका दादानू झार, ऐका दादानू, ऐका दादानू झार, ऐका दादानू,
ऐका दादानू दार ऐका दादानू, ऐका दादानू दार ऐका दादानू,
ऐका दादानू झार, ऐका दादानू, ऐका दादानू झार, ऐका दादानू, ऐका दादानू झार, ऐका दादानू, ऐका दादानू झार, ऐका दादानू.
ऐका दादानू दार ऐका दादानू, ऐका दादानू दार ऐका दादानू. हा.